जय हो, नमो बुद्धाय. आज आपण जाणून घेणार आहोत अध्यात्माच्या सर्वात सूक्ष्म आणि गूढ अशा अंगाबद्दल, सम्यक समाधी. बौद्ध अष्टांगिक मार्गाच्या आठव्या आणि अंतिम टप्प्यावर पोहोचल्यावर साधकाला जे अनुभव येतात ते केवळ शब्दांनी व्यक्त करणे फार कठीण असते. हे अनुभव जाणवतात, समजतात, पण त्यांचं वर्णन करणं म्हणजे अंधारात दीप लावण्यासारखं आहे. जेव्हा एखादा साधक सम्यक समाधीमध्ये प्रवेश करतो, तेव्हा त्याला प्रथम जाणवतं की शरीर अगदी स्थिर आहे, जणू ते पृथ्वीला चिकटून गेलंय. श्वास खूप सौम्य आणि शांत होतो, जणू वायालाही त्याचं अस्तित्व जाणवत नाही. या अवस्थेत साधकाला जाणवतं की शरीर एक पोकळ साधन आहे आणि आत्मा त्या पलीकडचा प्रकाश आहे. हा प्रकाश शरीराच्या प्रत्येक रोमारोमातून झिरपत आहे, जणू सूक्ष्म स्तरावर अस्तित्वात मिसळत आहे. या अवस्थेत कोणतेही भान राहत नाही, ना शरीराचे, ना वेळेचे, ना स्थळाचे. तेव्हा फक्त एक गूढ दिव्य अनुभूती उरते, निर्वाण. या अवस्थेत साधकाला असंही जाणवतं की विश्वाचे सारे अणुरेणू स्वतःशी एकरूप झाले आहे. प्रत्येक अणू, प्रत्येक क्षण तो अनुभवतो तसे आहे असे नाही, तर स्वतःच आहे. समाधीमध्ये एक तेजस्वी प्रकाशाचा झोत दिसतो, जो काहीसा पांढरट, काहीसा निळसर आणि अंतर्मनात झिरपणारा असतो. हाच तो प्रकाश जो बोधीची आठवण करून देतो. तेव्हा एका टप्प्यावर साधकाला जाणवतं की त्याचा सूक्ष्म देह म्हणजेच खऱ्या अर्थाने अस्तित्व आहे आणि ते देह सर्वत्र आहे, ब्रह्मांडातही, शरीरातही. त्या अवस्थेत ओंकार नव्हे, तर बुद्धचे मौन कानात झिरपते. अप्प दीपो भव. स्वतःचा दीप स्वतः व्हा. समाधीमधून जेव्हा साधक परत येतो, तेव्हा शरीर थोडं जड जाणवतं, मन पुन्हा कालचक्रात शिरतं. पण ती अनुभूती, तो तेजाचा स्पर्श, ती अंतर्मनातली दिव्यता काही काळ राहते आणि त्या अनुभूतीतून साधक पूर्णपणे बदललेला असतो. अशीच आध्यात्मिक माहिती आणि प्रेरणा घेण्यासाठी आमचं चॅनेल नक्की फॉलो करा. समाधी, बुद्ध आणि आत्मबोधाच्या प्रवासात आपण एकत्र आहोत. नमो बुद्धाय.